अभ्यासू जाणकार सन्माननीय सुभाषबाबा गुळवे यांनी आपले विचार व्यक्त करावे.
आज वांगी तीन नंबर मध्ये महायुती आदिनाथ बचाव पॅनलच्या प्रचाराच्या निमित्त या ठिकाणी आपण कॉर्नर सभेचं आयोजन केलं, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. आणि या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आदरणीय संजय मामाच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी पॅनल उभा केला आहे आणि या पॅनलमध्ये अतिशय चांगले असे उमेदवार, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणारे, काही शेतकरी, युवक, काही वकील, काही सरकारातले तज्ञ, अशा पद्धतीने चांगलं पॅनल आदरणीय संजय मामांनी आपल्या या कारखान्याच्या संचालक मंडळामध्ये उमेदवार म्हणून उभे केलेले बंधू. गेले आठ दहा दिवस झाला आपण या तालुक्यामध्ये आदिनाथ कारखान्याच्या बाबतीमध्ये जे जे काय आपल्याला अनुभव आले, जे जे काय पद्धतीने या कारखान्यामधल्या घडामोडी आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे काय बारीक सारीक गोष्टी ती वांगीकरांना सगळ्यात जास्त माहिती आहेत, कारण तुम्ही रोज त्या कारखान्याच्या परिसरामध्ये वावरता. आणि बंधूंनो, एक लक्षात ठेवा, तुम्ही एवढं आपण हे वांगी गाव म्हणजे आणि वांगीचा परिसरमध्ये ऊसाचा आगार असणारं कार्यक्षेत्र होतं आणि आपण या कारखान्यामध्ये स्वतःचं भागभांडवल टाकलेले, स्वतःचे आपले शेअरचे पैसे त्या कारखान्यामध्ये, कुणी काही गप्पा आणल्या, कुणी काय, पण वांगी गाव हे फार सुज्ञ गाव आहे. आमचा भाग तरी थोडा पश्चिम भाग या कारखान्यापासून साठ सत्तर किलोमीटर वर बंधूंनो, पण हाकेच्या अंतरावर असणारी आपली आदिनाथची वास्तू, त्याच्यामध्ये आपण गेली दोन हजार त्र्याण्णव ला कारखाना चालू झाला होता आणि मला वाटतं या परिसरामध्ये सगळ्यात जास्त ऊस या वांगी परिसरामध्ये होता, अतिशय क्वालिटीचा ऊस. आम्ही माझे बाबा रोकड्यांचा ऊस यायचो आणि ह्यांचं काही ऊसाला या ठिकाणी टेक्निक आहे ते आम्ही आमच्या भागामध्ये सांगत होतो. म्हणजे वांगीचा शेतकरी हा अतिशय हुशार शेतकरी मानला जातो आणि अशा या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचं ऊसाचं उत्पादन असताना सुद्धा आपला हक्काचा कारखाना कशा पद्धतीने आर्थिक अडचणीत येत गेलाय बंधूंनो, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त साक्षीदार आहे. दोन हजार सात पासून आमचा या भागाशी काही संबंध नव्हता, कारखान्याशी पण काही संबंध नव्हता. बारामती अग्रो सारखी संस्था एक आदरणीय राजेंद्र पवार यांनी त्या ठिकाणी उभा केली आणि आम्ही पश्चिम भागातले जवळजवळ चाळीस पंचेचाळीस गावं त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जोडलं गेलो आणि आमचा बऱ्यापैकी ऊसाचा प्रश्न आमचा सुटला बंधूंनो. हळूहळू कारखान्याची कॅपॅसिटी वाढली, परंतु या परिसरामध्ये जर आम्ही बघितलं तर ऊसाच्या बाबतीमध्ये तुमच्या नेहमी परवड होत गेलेली आहे बंधूंनो. जसा आदिनाथ कारखाना आर्थिक अडचणीत गेला आणि या वांगी आणि वांगी परिसरामध्ये मग चिकलठाणा असेल, वांगी असेल, कंदर असेल, या सर्व परिसरामध्ये तुम्हाला सांगतो, तुम्हाला त्याच्या झळा बसायला लागल्या.
आणि मग कुणी कुणी काय सांगतं, कुणी कुणी काय काय कारखान्यामध्ये घडामोडी केल्या हे तुम्ही सगळे डोळसपणे बघताय. आणि आज आपला युवक अतिशय हुशार आहे, कुठल्याही भावनेला बळी पडणार नाहीये. तुम्हाला कुणी काय सांगू द्या, सतरा तारखेपर्यंत हे सगळे गप्पा मारणार आहेत. आमचं बी ऐकून घ्या, त्यांचंही ऐकून घ्या, पण मनामध्ये तुम्ही स्वतःच्या मनाला तपासा की खरंच आदिनाथ कारखाना कोण चालवू शकतं. ह्याच्यामधलं अज्ञान पण दूर झालं पाहिजे. बंधूंनो, काही गप्पा आणतात, कारखाना विकणार, मामा घेणार, गुळवे त्याला सपोर्ट करणार. अरे बंधूंनो, तुम्ही गेली कित्येक दिवस त्या कारखान्यावरती काम करताय. आदिनाथ कारखान्यामध्ये ज्यावेळेस बारामती अग्रेत होतं त्यावेळेस तुम्ही सगळे लोक साक्षी आहे. काय आम्ही तिथं चुकीचं करत नव्हतो, कारण पवार फॅमिली असे कारखाने कुणाचे बी विकून घेऊन असं काय गुंतवून अजून तर काय धंदा त्यांनी केला नाही. मग तो पवार फॅमिलीचे भरपूर कारखाने. आणि संजय मामाच्या बाबतीमध्ये तर तुम्हाला सांगायची काही गरज नाहीये, काही सांगता येते बंधू. आज आपल्या ताटामध्ये काय पडलंय ते बघितलं पाहिजे. मामाने काय केलं, ह्यांनी कारखाना विकला, सुभाष गुळवेंनी सपोर्ट केला. आणि ह्या चर्चा तुम्हाला सतरा तारखेपर्यंतच ऐकायला मिळणार आहेत. पण बंधूंनो, तुम्ही हे जे मालक आहेत, स्वतःच्या मनाला विचारा. ही शेवटची आणि आखरी संधी तुम्हाला बंधूंनो या ठिकाणी आज मामाच्या रूपात आलेली आहे. जो तो आपापल्या पद्धतीने तुम्हाला सांगतोय, जो तो काय काय सांगतोय. कोण म्हणतो कारखाना परक्याच्या ताब्यात गेला नाही पाहिजे, कोण म्हणतो अरे आमच्या इथं ऊसाला दर मिळाला पाहिजे, आमचा ऊस गेला पाहिजे, आम्हाला तिथं योग्य भाव मिळाला पाहिजे, असं काही म्हणत नाहीये. म्हणजे तुमच्या सगळं अपयश झाकायचं, सगळ्या तुमच्या चुका झाकायच्या, तुम्ही मात्र कारखान्याची राख रांगोळी केली आणि तुम्ही आम्हाला सांगता की बाहेरच्या माणसाने आलं नाही पाहिजे. अरे बाहेरचा नातला आज आपल्या ऊसाला कोण दर देतो तो आपल्याला महत्वाचा आहे बंधू. आज मला सांगतो, आदिनाथ कारखान्याने जर पंधराशे रुपये दिलं आणि दुसऱ्या कारखान्याने जर दोन हजार दिलं तर तुम्ही आपला म्हणून सहन करणार का पाचशे रुपये? आणि त्याच्यामध्ये घरदार राबतोय त्या कारखान्याच्या त्या ऊस उत्पादन करताना आपण त्याच्यामध्ये रक्त ओकतोय. पन्नास रुपये जरी कमी जास्त झालं तरी बंधूंना पन्नास पन्नास टनाचे पाच पाच पंचवीस अडीच हजार रुपये होतात. आज दोनशे तीनशे चारशे पाचशे हजार टनाने आपला ऊस जातो. आणि म्हणून आपण काहीतरी भावनिक व्हायचं आणि ह्यांच्या तुम्हाला सांगतो काहीतरी आश्वासनाला बळी पडायचं. बंधूंनो, अतिशय जागरूकपणे तुम्ही विचार करा. मी तर करमाळ्यातल्या सभासदांना नेहमी दोष देतोय. तुम्ही फार अतिशय तुम्हाला सांगतो इथला सभासद जागरूक नाहीये. तुम्ही चला माळेगाव सोमेश्वर छत्रपती कारखाना, अरे सभासद माईक हातात घ्यायचं चेअरमनला म्हणलं तर त्याच्या अंगावर काटा येतोय. एवढे तुम्हाला सांगतो सभासद जागरूक आहेत, प्रत्येक गोष्ट विचारतायत. आणि आज आपण कुठेतरी अजून या सगळ्या भावनिकपणे आपण अडकत पडलोय. तुम्ही बारामतीच्या परिसरामध्ये आम्ही वावरतोय आणि म्हणून बंधूंना आम्ही या ठिकाणी सक्षमपणे बोलू शकतोय. मी सुद्धा ह्याच तालुक्यातला आहे, तर तुम्हाला सुद्धा आमच्यात काहीतरी बदल झाला असं वाटत असावं शंभर टक्के, कारण आमचा सहवास त्या लोकांसंग आहे आणि आपण नेहमी त्या त्या गोष्टीमध्ये अडकून पडलोय. बंधूंनो, आम्ही देखील जाणीवपूर्वक आणि सगळा विचार करून निर्णय घेतलेला आहे. आदिनाथ कारखाना आपली अस्मिता आहे आणि तुम्ही द्या एक वेळ संजय मामाच्या ताब्यामध्ये, आम्ही खंबीरपणे सांगतो मामा एक नंबर कारखाना चालवून दाखवणार.
जर तुम्ही आता चूक केली, आम्हाला आम्ही इकडे फिरकणार पण नाही, काय आम्ही इकडे उभा राहत नाही, मतं मागत नाही, काय नाही. पण त्या कारखान्यामध्ये मी सत्तेत होतो, आम्ही त्या कारखान्यामध्ये कुठेतरी तळमळ आहे आणि जास्त आपण तळमळ दाखवली की मात्र त्यांचा काहीतरी स्वार्थ आहे, सुभाष गुळवेला कारखाना घ्यायचा आहे, मामाला ते घ्यायचं आहे. आणि आम्ही सर्वसामान्य शेतकरी, आमचे बॅलन्स शीट तपासा बँकेत कुठे बी, आम्ही एवढा उत्मात केलेला नाही. आम्ही असे डबल दोन नंबरचे पैसे कमवले दोन दोन. आम्ही कष्टाने खातोय, शेती हा आमचा व्यवसाय आहे. पवार फॅमिली विश्वास टाकला म्हणून बारामती सागरी संस्था मी बघतोय, ती बी आपल्या भागातल्या शेतकऱ्यांचा आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ऊस नेण्यामध्ये आणि बाकीच्या गोष्टीमध्ये आम्ही सहकार्य करतोय. कुठे आम्ही गालबताट करून किंवा गर्वाने काही गोष्टी बोलत नाहीये. पण बंधूंना काही गोष्टीमध्ये आदरणीय संजय मामा ज्या पद्धतीने तुम्हाला विजन देतोय, ज्या पद्धतीने तो सांगतोय, आज आमदार म्हणून पाच वर्ष काम केलेलं आहे, तुम्ही काहीतरी तफावत बघा ना. या माणसाला पुढे ठेवा, त्या माणसाला पुढे ठेवा, लेखाजोखा करा, थोडंसं राजकारण बाजूला ठेवा, मनापासून चर्चा करा. कोण काम करणार आहे, कोण काय करणार आहे, कोणाची बुद्धी किती चालती, कोणाला किती कळतं, हे बंधूंना आज आपल्याला सुद्धा विचारायची स्वतःला पाळी आली. म्हणून आम्ही सगळे राजकीय मतभेद बाजूला सोडले. माझा पक्ष वेगळा, मामाचा पक्ष वेगळा, तरी देखील आम्ही कुठलीही पर्वा केली नाही. फक्त आदिनाथाचं मंदिर वाचलं पाहिजे आणि आदिनाथाचं मंदिर आपल्या सभासदांच्या ताब्यात मामांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित राहणार आहे, ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. तुमच्या पण मनामध्ये तुम्ही शंका घेतली नाही पाहिजे. कशासाठी आपण यांना एवढं हे देतोय, काय कारण आहे? दोन वर्ष नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सांगतो क्रशिंग झालं, एक वेळ झालं सत्तर हजार, एक वेळ झालं पाच हजार, दोन वर्ष कारखाना बंद ठेवला. कशाला तुम्ही मामाचा विकला, ह्याचा गेला, त्याचा बघ, काही बघू नका, आपलं आपल्याला पडलेलं आहे. सगळे बुद्धीला विचार करून तुम्हाला सांगतो सतरा तारखेला तर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला तर आदिनाथ कारखाना असाच उभा राहणार आहे, एवढंच मी तुम्हाला खासून सांगतो. आणि हीच लोक उद्या त्याला ह्यांना अपयश आलं, कारखाना जर यांच्या ताब्यात दिला, हेच लोक कारखाना दुसऱ्या माणसाला देणार आहेत, लिहून ठेवा. तर ह्यांच्यापाशी किती बुद्धी, किती अर्थ आहे तुम्हाला सगळं माहिती आहे. कोण ह्यांना सपोर्ट करणार आहे? कोणी जर एखादा बाहेरचा माणूस हीच लोक आणणार आहेत आणि त्याच्या संग वाटाघाटी करून हा कारखाना तुम्हाला सांगतो चालवायला देणार आहे. लिहून ठेवा काळ्या काळ्या माझ्या आजचे बोल. आणि म्हणून हा माणूस शेजारचा माणूस आहे, आपल्या तालुक्यातला माणूस आहे, आज सभासद आहे, कधी तुम्ही यांना जाब विचारू शकता. हे निर्लज्ज आहे, ह्यांना काही वाटणार नाही. कोणी येते तुम्हाला सांगतो देवानंद बागल सारखा येतो, त्यांनी काहीतरी मनामध्ये कल्पना रचायच्या, तुम्हाला काहीतरी चोरी सांगायची. अशा पद्धतीनं बंधूंनो तुम्ही सुद्धा हे जागरूकपणे एखादं इलेक्शन भाग वेगळं गेलं, कारखान्याचे इलेक्शन फार वेगळं आहे. तुम्ही अतिशय जागरूकपणे विचार केला पाहिजे, कुठला जवळचा कुठला लांब, घ्या एकदा चान्स. आणि आम्ही सुद्धा तुम्हाला सांगतो, छाती ठोकपणे सांगतो, मामा तो कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवणार आहे. आदिनाथ कारखान्याचं कर्ज गेलं दोनशे चौसष्ट वर. ज्यावेळेस बारामती अग्रणी कारखाना घेत होतो त्यावेळेस बेचाळीस कोटी रुपये एनसीडीसी बँकेचे कर्ज होतं, साठ कोटी रुपये एमईसी बँकेचे होते. इतर बँकेचे काय असतील, काय कामगारांचे पीएफ असतील, कारखान्याच्या कामगारावरती काय कर्ज काढलेलं असेल, परंतु सगळ्या बोरीच केली. त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगतो साठ कोटीला आम्ही एमएससी बँकेचं कर्ज होतं, आज गेलं एकशे दहा कोटीवर आणि एनसीडीसी बँकेचं कर्ज बेचाळीस कोटीचं गेलं बहात्तर कोटीवर. म्हणजे जवळजवळ या चार वर्षामध्ये साधारणतः तुम्हाला पंच्याहत्तर ते बहात्तर हजार कोटीचं कर्ज केवळ नारायण पाटलामुळे या कारखान्यावरती बोजा वाढलेला बंधून. जर आदिनाथ कारखाना बारामती ॲग्रोच्या ताब्यामध्ये आला असता तर ज्या कंडिशन आम्हाला बँकेने घालून दिल्या होत्या, ज्या पद्धतीने मी अग्रीमेंट केलं होतं, ते अग्रीमेंट असं कुठलाही सभासदाचा कारखाना परस्पर कुणालाच विकता येत नाही बंधूंनो. म्हणजे तुम्ही अपयशी ठरला, तुम्ही कारखान्याचा बोजा वाढवला म्हणूनच बँकेने ताब्यात घेतला. त्या संजय मामाने बँकेच्या ताब्यात कारखाना दिला का? हा चुकीचा आरोप हे लोक करतायत बंधूंनो. कारखान्याचं कर्ज याच लोकांनी वाढवलं, त्यांनी तुम्हाला सांगतो कारखाना देशोधडीला लावायचा, यांनी तुम्हाला सांगतो बँकेने ताब्यात घेतला. कुठलीही बँक एखादे जर तुम्ही घरावरती कर्ज काढलं किंवा जमिनीवरती जर कर्ज काढलं, ते जर कर्ज वेळेत नाही फेडलं तर बंधुको बंधूंनो बँक त्याच्यावरती लगेच जप्ती आणते आणि जप्त करून त्याचे त्यांचे पैसे वसूल करते. त्याच पद्धतीने आदिनाथची प्रॉपर्टी आणि ॲसेट बँकेने ताब्यामध्ये घेतले आणि आम्हाला त्या ठिकाणी चालवायला दिली. तर चालवायला देत असताना कॉपरेटिव्ह कारखाना असा कोणालाही विकता येत नाही, कारण मध्यंतरी असा एक कायदा पास झाला आणि कॉपरेटिव्ह कारखाना कुठल्याही त्याच्यामध्ये खाजगी विकायचा नाही असा शासनाचा निर्णय. काय सुभाष गुळवे आम्हाला कारखाना द्यायला एवढा सुभाष गुळवे मोठा झाला काय? हे काही सांगतात, काहीतरी करमणूक करायची. बंधूंनो, कायदा सुव्यवस्था सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्याला माहिती आहेत आणि त्यांना पण माहिती आहे. पण होतं तर यांचं राजकारण पाहिजे. मामा आला तर आपल्याला इथं पुन्हा राजकारणात मामा एंट्री करणार, मामा कारखाना चांगला चालवणार आणि मग आपल्याला इथं राजकीय अडचण होणार. अशा पद्धतीनं आदिनाथचा बळी दिला जातोय. तुम्ही डोळस बुद्धीने बघा, आपल्यातल्या आपल्यात करू, आपण काहीतरी करू. त्यांनी म्हणायचं मग ती कारखाना चांगला नाही चालला तर मग राजकारणात आम्हाला पुढच्या पंचवार्षिकला चांगले दिवस येतील. बंधूंनो, ह्यांना त्याचं त्याचं पडलंय. तुमचा प्रपंच जळतोय, कुणी कोणाचा प्रपंच चालवत नाही, स्वतःचा प्रपंच स्वतःला चालवावा लागतो. आणि आदिनाथ कारखाना जर आपल्या स्वतःच्या शेअर्सवरती उभा राहणारी संस्था आहे, कुणीतरी सांगायचं आपण त्याच्यावरती तुम्हाला सांगतो बंधूंनो, ऐकायचं ही बिलकुल तुम्ही ऐकून घेऊ नका. वांगी आणि वांगी परिसरातील शेतकरी हुशार आहे आणि तुमची हुशारी सतरा तारखेला दाखवा आणि आदरणीय संजय मामाच्या या पतंग चिन्हावरती शिक्का मारून चांगल्या मताधिक्याने मामाला निवडून द्या, एवढीच हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा.
आणि ते तसं या सहकारी संस्थेत नाही, सर्व असला तरच त्यांना उभं राहायचा अधिकार आहे. आणि दुसरी गोष्ट, मामाने कारखाना विकला. अहो मामाने कारखाना विकला पण त्यांनी तुम्ही ज्याचं पियानो राबविताय, ज्याचं हस्ते नारळ फोडताय, त्यांनी दोन दोन कारखाने विकलं. आमच्या लोकांच्या गावातील लोकांचे बरेच जवळ शंभर लोकांचा शेअर तुमच्या कारखान्याने बुडवल्यात, ते ह्यांचा काही संबंध नाही, त्यांनी विकत घेतला ते आधीच्या मोहिते पाटलाच्या काळातलं अजून जे राहायचं नाही कुणाला विचारा. आणि मामाने त्यांच्या स्वतःचा कारखाना निम्मा पार्टनरशिप मध्ये फक्त विकलेला आहे, बाकीचे ताबा मामाच्या ताब्यात आहे. आणि फक्त एकच कारखाना असा आहे मामाचा की त्यांनी सर्व सभासदाचे शेअरचे पैसे परत दिले आणि ज्यांनी आरोप केले त्याला बापाची स्वतःची इस्टेट त्यांनी विकली बागल, आणि ती म्हणतोय मामाने कारखाना विकला. आणि स्वतःच्या बापा सुद्धा इस्टेट तुला स्वतःला घेऊन आली नाही.
लिंकला टाकली माझ्या ग्रुपला.
तरी उद्याच्या सतरा तारखेला आपल्या महायुतीचे चिन्ह आहे पतंग, पतंग चिन्हावर रबरी फुलाचा शिक्का मारून सर्व उमेदवाराला विजय करावे असं मी सर्वांना विनंती करतो आणि भाषण सोडतो पण.
धन्यवाद बाबू. यानंतर अर्जुन आबा तशी आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
या अगोदर मी आपल्या पॅनलचे सर्व उमेदवार त्यांचा इथं परिचय करून देतो. जेऊर ऊस उत्पादक गटामधून पाटील प्रशांत हनुमंतराव हे जरेगावचे आहेत. वाचून दाखवू बरं, ठीक आहे. होऊ घातलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात महायुती पुरस्कृत आदिनाथ बचाव पॅनेलचे पॅनेल प्रमुख आदरणीय संजय मामा शिंदे, या सभेचे अध्यक्ष भारत तावशे आणि वेळेअभावी सर्वांचे नाव घेत नाही, सन्माननीय व्यासपीठ, आदिनाथ सहकारी साखर कारखाना मित्रांनो आपल्या शिवशेजारीच आहे, हाकीच्या अंतरावर आहे. त्यामुळं या कारखान्याविषयी ज्यादा सांगायची काही गरज नाही. सर्व सभासद जाणतात की हा कारखाना कसा चालला, कसा बंद पडला आणि कुणी बंद पाडला. तर खोलात काय जायची गरज नाही. विरोधी पॅनल जे आहेत ते पॅनल मध्ये एक दोन चार मुद्द्यावर त्यांचा पहरा आहे की मामांनी कारखाना विकला आहे. दुसरा मुद्दा आहे मामा माढा तालुक्यातले असताना करमाळा तालुक्यात कशाला. आणि तिसरा मुद्दा आहे आम्ही आमदारकी कोणाला लावू पण कारखाना चालू. मग माझं त्यांना आव्हान आहे की दोन हजार बारा ते दोन हजार सतरा ही विद्यमान आमदार स्वतः संचालक मंडळात होते. त्यावेळेस तुम्ही काय केलं? त्यावेळेस का कारखाना चालू केला नाही किंवा काय ऊर्जा अवस्था आणली नाही? त्यानंतर महाराष्ट्रात एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मी हे शिंदे गटात होते आणि प्रशासक आदिनाथ बचाव म्हणून एक चळवळ झाली आणि जो रोहितदादांच्या बारामती गृह कारखाना दिलेला होता तो कारखान्याचा देण्याचा ते प्रस्ताव रद्द झालेला नाही, पण या आमदारांनी जाऊन तिथं धुडगूस घातला ही सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर मग स्वतः नेतृत्व करायचं होतं तुम्ही, तुमच्या पार्टीचे मुख्यमंत्री होते, तुमच्या धमक होती, तर तुम्ही त्याच वेळेस कारखान्याचं नेतृत्व करायचं होतं. धनंजय डोंगरे नावाला तुम्हाला सहाय्य दिला असतं, मागला तर तुमचं बी चांगलं सुद्धा पद होतं, तर ते बी संधी घालवली तुम्ही. आणि त्यापूर्वी आता कैलासवासी गोविंद बापूंचं काही मी नाव घेत नाही, ते ते बी चेअरमन होते ते असताना त्यावेळेस बी तुम्ही कारखान्याचा कारभार बघितला असेल. अशा वेळेस तुम्ही तिथं काय केलं आणि असाच तुम्ही कशावर चालवणार आहे कारखाना? आणि हे जर विरोधी पक्षाचा आमदार आहे. मित्रांनो, ही शेवटची संधी आदिनाथ वाचवण्याची. यानंतर आदिनाथची अवस्था बार्शी तालुक्यातला संतनाथ भोगावती सारखी होईल, नावाला कारखाना फक्त सांगायला शिल्लक राहील. खरं तर मी मामांच्या गटाचा कार्यकर्ता नाही, मी भागत पार्टीत होतो. त्यानंतर मी विधानसभेला नारायण आबाला सपोर्ट केला पवार साहेबांमुळं. तरी मी आज मामांच्या स्टेजवर येऊन मामांसाठी मत मागतो, ह्याचं एकच कारण आहे की कारखाना चालवायचं म्हणलं तर ते कोणाचंही काम नाही, त्यासाठी सहकारा किंवा साखर उद्योगातला जाणकार माणूस लागतो. अहो ह्यांना दहा विद्युत पंप असणारे जरी गावचं जलसिंचन योजना चालवता यायला काय तिथं खेळखंडोबा चालू आहे, तेल भागाला पाणीच नाही, कुणी बी येतोय काय बी करतोय. आणि ही कारखाना चालवण्याच्या वर्गाना अजिबात कारखाना ह्यांच्या चालवणं होत नाही. यापूर्वी हस्तांतर जातं दोन हजार साली, त्यावेळेस मी बघितलं तुम्ही की काय काय कोणी कोणी खत कुठं नेला, त्या बैलगाड्यावर खत पुरला नाही, कोणा पेट्रोल पंप कसा बंद पाडला, हे सगळं तुम्ही सभासद जाणताय. त्यामुळं त्या पॅनल त्या लय हवेत आहेत बरं का ती, पण सतरा तारखेला मतदान करायचं, एकोणीस तारखेला त्यांना जमिनीवर त्यांचं पाय टेकलं पाहिजे, अशा प्रकारचं हे करायचंय. त्याच्यात सभासद कमी आणि बाकीचे हौसे गौसे ज्यादा आहेत, त्याच्यामुळे सभा कुठं मोठ्या होत्या त्या किंवा काहीतरी वल्गना केले जातात. त्यांना विधानसभेला जे मताधिक्य मिळत नाही त्या हवेत येतील. पण ही कारखान्याची निवडणूक वेगळी असते, ह्यात मोजके सभासद असतात आणि जाणकार सभासद असतात. ही चुलीचे संबंध आहे आपल्या. आज अडीच हजार टनी कारखाना असला तर पंचवीस ते तीस हजार लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न या कारखान्यामार्फत होतो, चालतो. आणि दहीगाव सिंचन जर चालवायची म्हणले तर आदिनाथ सक्षमपणे चालला पाहिजे. त्याची लाईट बिल पानपट्टी ऐन वेळेस जर ही केली, शासनाने भरा म्हणूनच लगारा लावला तर कारखान्यातर्फे सुद्धा चेक द्यावा लागतं, तर नंतर वसूल करावं लागतं.
आता मामाने पाच वर्षाच आहे गाव अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवली अशी त्याच भागातली निंबोरे, साडे, घोटी भागातली लोक सांगतात. आणि आता पाच वर्षातच पाच महिन्यातच पश्चाताप करायची वेळ आली त्यांना. काहीच कोणाची कोणाला वेळ नाही, पाणी येतोय दोन तास, कुठं जातोय कुठं मुरतोय काय नाही. आणि भरणी तर लोकांनी भरपूर केलेली ती त्या भागात चांगला दणका बसणार आहे त्या पॅनलला. आणि मामांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये मामांचं चांगलं चालतंय, त्या संदर्भात वजन आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख महेशजी चिवटे आपल्या बरोबर आहेत, गणेश चिवटे भाजपचे आहेत आणि मामांचं स्वतः अजितदादा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्या बरोबर जे घनिष्ठ संबंध आहेत, त्यामुळे कारखान्याला फक्त मामाच चालवू शकतात, दुसऱ्या कोणीही चालवू शकत नाही. उलट मी तर मामांचा आभार मानेन की त्यांनी शिवधनुष्य पेलण्यासाठी आपल्या तालुक्यातल्या कारखान्याचं घोंगड्या गाण्यात घेतलंय विनाकारण. पण आपल्यासाठी आणि या तालुक्यासाठी तालुक्यातले जे कार्यकर्ते आहेत मामांचे, त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी केलंय. आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांना मतरूपी आशीर्वाद देऊया. आणि येत्या सतरा तारखेला पतंग, सर्व उमेदवारांचे चिन्ह पतंगच आहे, वेगवेगळ्या कलरच्या पत्रिका येतील, त्याप्रमाणे घरात सुशिक्षित असल्यातच माणसं इथंही सांगितलं जाईल आणि मतदान करून आपण प्रचंड बहुमताने आदिनाथ बचाव पॅनलला निवडून द्या अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा. यानंतर उदयभाई देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्व सभासद बंधूंना माझा नमस्कार. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या मतदानासाठी आपण सर्व इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. जे प्रतिस्पर्धक जे त्यांनी पॅनल उभा केलेला आहे त्या पॅनल प्रमुखांची ह्या पंचक्रोशीतल्या भागात अतिशय उत्तम दर्जाची कामगिरी आहे. त्यांनी ह्या पाच सात वर्षात जे आमचं ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत होती त्या ग्रुप ग्रामपंचायत मध्ये चार गावाला पाच म्हणजे पाच गावात चार ग्रामपंचायत परत त्यांनी करून टाकले, फोडून टाकले सगळे गाव. तेवढं वगैरे सोडून नाही तर त्यांनी वांगी सोसायटीमध्ये त्या डोकरीच्या कोपऱ्यापासून तालुक्यातल्या बांगल्यापर्यंत जवळजवळ अडतीस फुट एकत्र होतं, तरी सुद्धा हे आप्पा असतील आणि नाना असतील त्यांचं काय सहकार्य ह्या सर्वांनी मी दोघांनी मिळून त्यांचं सहकार्य सत्तरी मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला. पण जे त्यांनी जे लोक गोळा केलेली होती त्यांना सुद्धा कळालं की ही जी नेते मंडळी तर ही त्यांच्या स्वार्थासाठी फक्त त्यांचा उपयोग करून घेते. त्यातली नेहमी अर्धी मंडळी आधी तर तिथेच मला पण तशीच प्रवृत्ती जर त्यांनी उद्याच्याला जर आपण सभासदांनी जर त्यांच्या ताब्यात कारखाना दिला तर मला वाटते वांगीचं जसे चार ग्रामपंचायती केल्या तसं कारखान्याचं चार पाच विभाजन होऊ नये असं म्हणजे झालं. जास्त काय बोलत नाही, पण त्या सन्माननीय व्यक्तींच्या ताब्यात कारखाना न देता सभासदांचा कारखाना हा खाजगी स्वरूपातच चालवायचा असल्यास त्याला एक सक्षम नेतृत्व पाहिजे. कारखाना चालवायचा म्हणजे काय, आपल्या गावातलं घर चालवायला सुद्धा ते काय काय झालं जमत नाही. तर ती अख्खी सहकार तत्वातली ही भली मोठी कारखानी म्हणजे आपल्या करमाळा तालुक्याची अस्मिता आहे आणि या अस्मिता टिकवण्यासाठी आपण सर्व सभासदांनी त्या माननीय आमदार महोदयांना आपण दिली संधी एकदा, पण ह्या भागाने आपल्या सभासदांनी जागृत राहून सहकार टिकवण्यासाठी संजय मामा शिंदे यांच्या पॅनलला येत्या सतरा तारखेला पतंग या चिन्हासमोरील चिन्हावर रबडी फुलीची शिक्का मारून आपण भरघोस असं मतदानाने सहकार टिकवण्यासाठी सहकार्य करावं एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद भैया. यानंतर रोहिदास नाना सातव यांनी आपलं मनोगत व्यक्त करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
महायुती आदिनाथ बचाव पॅनेलच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्ताने आपण आज वांगी नंबर तीन येथे सर्व जमलो आहोत. आदिनाथ साखर कारखान्याचे महायुती आदिनाथ बचाव पॅनेलचे पॅनेल प्रमुख आमचे नेते करमाळा तालुक्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे साहेब, बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाष आबा गुळवे साहेब व व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर जमलेले सर्व सभासद आणि बंधू भगिनी. आदिनाथ कारखान्याचं इलेक्शन लागलं, प्रचार सुरू झाला. सातत्याने प्रचारात असं सांगितलं गेलं की प्रत्येक वेळेस मामाने कारखाना विकला, मामा पर तालुक्यातले मामा या ठिकाणी काय करू शकत नाही, तर मामा कारखाना चालू शकणार नाही, अशा वल्गना अनेक ठिकाणी तुम्ही ऐकल्या. बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या स्वरूपात आरोप केलं, टीका केल्या. टीका करून काय कारखाना चालत नसतो हे बी बंधूंना सर्वांनी लक्ष घ्या लक्षात ठेवा. आजपर्यंत करमाळा तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींनी या कारखान्यावर कारभार केला, किंतु मामाला सांगायची गरज नाही, तो मामा सगळ्यांना लहान मुलांपासून माहित आहे. बरं, कशा पद्धतीने कारखाना चालवला हे आपल्याला माहित आहे. इथून पुढे काळात कसं चालवते आणि कोण चालू आहे हे सर्व सभासदांना कळून चुकलंय. त्याच्यामुळे ही त्यांच्या पायाखालची वाळू निसटली, त्यामुळे हे बेसूट आरोप मामावर करत राहिले. आणि मामाने निवडताना सुद्धा पॅनल सर्व व्यवस्थितरित्या निवडून सर्वांना चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी या ठिकाणी दिली आहे. आणि काल परवाच्या ठिकाणी सभा झाली आणि या सभेत असं सांगितलं गेलं की महेंद्रभाई पाटलांनी की वांगी नंबर दोनशे सत्याऐंशी सुद्धा आम्ही आबाला म्हणलो. वांगी नंबर दोनशे सत्याऐंशी साठी आम्ही पाच वर्ष त्या सर पाठपुरावा करतोय. दोनदा मामाने सबस्टेशन रिजेक्ट झालं, त्याला जागा पुनर्वसनाची नाही मिळाल्यामुळे मामा आम्ही तर काय नाद सोडून दिला होता, पण मामाने त्याचा प्रयत्न सोडला नाही. मामा म्हणले सबस्टेशन येतंय, तुम्ही खाजगी जागा उपलब्ध करता का? तर आम्ही सगळ्याला विनंती करून खाजगी जागा आम्ही घेतली. त्याची सगळी कागदपत्र आहेत. ज्यांनी बाबा हे सबस्टेशन आबाने आणलं असं महेंद्र पाटलांनी म्हणले, त्यांनी राजरोस आपल्यापाशी तुम्ही काय काय पाठपुरावा केला बा त्याची कागदपत्र घेऊन येऊन आमच्या समोर बसावं. उगाच्या उगा विनाकारण बोलता पाहण्याच्या लोकांना फसवायचे, लोक एवढे काय आता आडमोट राहिले नाही फसायसाठी. तुम्ही बी सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि सक्षमपणे मामा आपला कारखाना चालवणार आहे. या भागातील दळणवळणाची आणि आर्थिक मोठी संस्था असलेली आदिनाथ कारखाना जर सक्षमपणे चालवून आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर येत्या सतरा तारखेला पतंगापुढे रबरी शिक्का मारून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद रविदास मामा. यानंतर बारामती अग्रोचे उपाध्यक्ष आणि साखर उद्योगातील.